व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, मी मनस्वी भूपेंद्र पाटील प्रथम सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. मराठी राजभाषा दिन हा दरवर्षी 27 फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात येतो. या दिवसाला मराठी राजभाषा दिवस, मराठी भाषा गौरव दिन, मराठी राजभाषा दिवस असे विविध नावाने संबोधले जाते. क्रांती ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसानिमित्त हा दिवस साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी कुसुमाग्रजांनी आयुष्यभर प्रयत्न केले, म्हणूनच त्यांच्या जन्मदिवसानिमित्त हा दिवस साजरा करण्यात येतो. क्रांतीचा जय जयकार, वेड्यात मराठे वीर, डोलले सात आगगाड्या आणि जमीन पृथ्वीचे प्रेमगीत अशा कुसुमाग्रजांच्या कविता आजही लोकप्रिय आहेत. मराठी भाषा ही 9व्या शतकापासून प्रचलित झाली आहे व तिची निर्मिती संस्कृतपासून झाली आहे. महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांची मराठी ही अधिकृत राज्यभाषा आहे. मराठी बोलणाऱ्या लोकसंख्येनुसार मराठी ही भारतात तिसरी व जगात 15वी भाषा आहे. माझ्या मराठीचे बोलू कौतुके परी अमृत जैसेही पेजासी जिंके ऐसी अक्षरे रासिके मिळवीन असे लिहून संत ज्ञानेश्वर म्हणाले की मराठी भाषेचा गोडवा अमृतपेक्षाही जास्त आहे. मराठी राजभाषा दिवस निमित्त शाळा आणि कॉलेजमध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित केले जाते. तसेच ठिकठिकाणी.